बोला, बोलल्याशिवाय काय होणार?
ज्या फायनल दोनशे ना बारीकवाला?
तुम्हाला माहिती नाही पण ते
हां, दोनशे रुपये कॅरेट. अरे मान का
वीस अठ्ठेचाळीस चार दिवस राहू द्या, काही घेऊ
वीस अठ्ठेचाळीस. आणि हा मोठा
तो तीनशे होईल फायनल.
फायनल
सगळं नेलं ना, सगळं घेणार ना?
नाही, भाव नाही, मी भाव पा करतो.
मला वाटलं
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीस अठ्ठेचाळीस व्हेरायटी. तीनशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट भेंडी, दहा किलो भरते. कोणती व्हेरायटी? पॅलेडियन. खरडा माल आहे, खरडा माल आहे थोडाफार. चारशे पंचवीस गेले ना, तर चांगले गेले. चारशे पंचवीस रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नाही माझे काय माहित परत. पाचशे पस्तीस रुपये कॅरेट पंढरपूर मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे पस्तीस रुपये कॅरेट, पाचशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फाईव्ह थ्री फाईव्ह शिमला मिरची पाचशे पस्तीस रुपये कॅरेट,
ए रे भाऊ,
पाचशे पस्तीस रुपये कॅरेट,
लाव बाकीच्या बाकीचं घेऊन येतो मी गाडी, बाकीच्याला वाटून घेऊन येतो.
पाचशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. होय घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता मिरची. तेराशे पन्नासला सात कॅरेट. आंबेगन म्हणजे दिंडोरी का? बलराम आहे नाही? धन्यवाद. दोनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू सिक्स फाईव्ह मिरची दोनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पासष्ट रुपये कॅरेट, दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. एकशे चौदा रुपये नाही, असू द्या ना, हलका माल राहतो ना. एकशे चौदा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन वन फोर बदला माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. आलो आलो. एकशे चौदा रुपये कॅरेट, हलका माल अशा प्रकारचा एकशे चौदा रुपये कॅरेट.
दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू नाईन वन दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट.
वाटप झाली, फोटो पाठवतो तुला.
चारशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे फोर झिरो वन चारशे एक रुपये कॅरेट. चारशे एक रुपये कॅरेट. हा काय भाव गेला?
साडेपाचशे रुपये सांग ना.
किती गेला?
हो, पाचशे.
पाचशे किती?
पाचशे एक.
पाचशे एक. चला, चांगला माल गेला नाही ना?
बारटो.
बारटो काय? ओके, धन्यवाद. पाचशे एक रुपये कॅरेट.
दोन तीन आहे ना, या ना याचं म्हणलं.
एकशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. One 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 triple one एकशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे एकशे अकरा रुपये कॅरेट. दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट टू एट थ्री अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. भाऊच आहे कमांडर का हो माऊली? बोलतायत ते. दोनशे त्र्याऐंशी किलो भाव उतरले याचे. दिवाळी आहे ना. कोणती व्हेरायटी हो?
संपदा पंचगंगा.
धन्यवाद दादा. दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. नमस्कार सेठ, किती कॅरेट आणले आज कारले?
बहात्तर.
काय कॅरेट कॅरेट गेले?
एकशे ऐंशी.
रुशन ना?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये. रुशन आहे का कोणतं?
नाही नाही, रुशियन.
मग कोणतं आहे? रुशन. धन्यवाद. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले एकशे ऐंशी रुपये कॅरेट. आर एन व्हेरायटी कारले एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. वन सेवन फाईव्ह. चौदा किलो भरती एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. आर एन व्हेरायटी कारले वन सेवन फाईव्ह एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी कारले. दोनशे अकरा पडले. टू वन वन दोनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले दोनशे अकरा रुपये कॅरेट. टू वन वन दोनशे अकरा रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे तेवीस रुपये कॅरेट. दोनशे तेवीस. ऋषी आहे कोणता आहे? चुवा.
किंवा
लेबल लेबल घ्या. दोनशे तेवीस रुपये कॅरेट. तोडा किती आहे? तोडा किती आहे? तोडा किती आहे? दोनशे तेवीस रुपये कॅरेट. पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोन kilogram seven five seventy five rupees carat. बारा किलो वजन, चौदा किलो भरती, पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
काय भाव पडेल?
पंच पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
कोणती सोरट आहे काही?
सोरट सोरट.
दिवाळीनं सर्व भाव डाऊन केले का? पंच्याऐंशी रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी दोडका पंच्याऐंशी. एकशे त्रेसष्ट ना? एकशे त्रेसष्ट.
हा
हा सोरट ना? एकशे त्रेसष्ट रुपये कॅरेट दोडका. नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके कोणती? नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके शंभर रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता. शंभर रुपये कॅरेट गिलके. एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट वन नाईन टू अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट. एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट काकडी. दोनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी शाईन आहे का?
कल्पेश कल्पेश साडे तेवीस.
बघू लेवल. चार हजार नऊशे पन्नास रुपये तेवीस कॅरेट दोनशे पंधरा रुपये कॅरेट. हे घ्या, दोनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी दोनशे बहात्तर पडली. अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू सेवन टू दोनशे बहात्तर रुपये कॅरेट काकडी. कोणाची आहे? कोणती व्हेरायटी माऊली? नऊच कॅरेट आणले का? कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी. दोनशे बहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. हा भाऊ, कोणती सागर आहे नाही?
काय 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 लेवल निघाल
तीच भाव आहे. मा मार्केट पडलेलं आहे दादा. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी. काका कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव बेळवा.
तालुका सिन्नर. दोनशे नव्वद रुपये कॅरेट सागर काकडी. चला धन्यवाद. दोनशे चाळीस कॅरेट.
दिसेल दिसेल. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज होते ना पंचेचाळीस जाळ्या होत्या.
पंचगंगा ना? काय भाव गेला?
दोनशे चाळीस रुपये गेला.
धन्यवाद दादा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. आता हे दिवाळी संपेपर्यंत असंच राहणार आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शेवगे
तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. चौदा किलो भरती, तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. वांगे भरती कमी आहे मित्रांनो. पाचशे सहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय भाव गेला?
पाचशे सहा. गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे सहा रुपये कॅरेट. गावठीला भाव आहे का हो मामा?
हा, आता कमी झाला दिवाळीमुळं.
बरं गेलं बाकीच्या पेक्षा.
हा, बाकीच्या पेक्षा बरं गेला.
पाचशे साठ ना?
हो, पाचशे साठ.
किती कॅरेट आणले होते आज?
हा,
कॅरेट किती आणले? अकरा. कोणती जात आहे?
अकरा.
मेघना आहे का?
दोनशे छत्तीस. हा, अर्जुन आहे, अर्जुन.
बघू. अर्जुन आहे का?
हा,
सव्वीसशेला अकरा कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चिकणी संगमनेर.
एकच गाव का?
देवीदास रामराव वरपे, चिकणी.
चिकणी गाव, संगमनेर.
हा,
आणि जिल्हा?
संगमनेर माहिती आहे का?
जिल्हा अहिल्यानगर.
हा,
दोनशे छत्तीस रुपये कॅरेट. अर्जुन ना?
अर्जुन, अर्जुन व्हरायटी एक नंबर क्वालिटी.
अर्जुन व्हेरायटी दोनशे छत्तीस रुपये कॅरेट. एक नंबर. दोनशे छत्तीस रुपये कॅरेट.
क्वालिटी एक नंबर आहे, पण ते काय झालं, बाजार पडले ना.
हा हा, दिवाळी निमित्त.
हा हा, दिवाळी निमित्त बाजार उलट.
दिवाळी. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
आज चोवीस कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी? मेघना.
अर्जुन.
अर्जुन. दोनशे ऐंशी पडली.
हा, दोनशे ऐंशी रुपये.
किती? अठरा किलो भरती. भरती खूप केली हो तुम्ही.
हो हो, अठरा किलो भरती.
<laughs> तरी दोनशे ऐंशी गेली.
हा, माल चांगला आहे, एक नंबर माल.
माल चांगला आहे एकदम बेस्ट.
नाव माल चालू होईल आता.
गाव गाव कोणतं आपलं?
गाव संगमनेर, चिकणी.
धन्यवाद दादा. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट.
गेला केवढ्यात गेला?
दोनशे ऐंशी
दोनशे.
ऐंशी.